हे लाडू घ्या लाडू, मुर्याचे लाडू, लेकराच्या मिसान माय बापाले खावाले भेटते, लाडू घ्या लाडू. आली आली लाडू वाली आली, लाडू घ्या लाडू. अहो अहो लाडूवाल्या काकू, लाडूवाल्या काकू. हा सांग, का पाहिजे? काजी लाडूवाल्या काकू, तुम्ही लाडू विकायला आल्या तर मी लाडूच घेईन ना, काही सोना थोडी ना घेईन तुमच्या जवळून. हो तर सांग ना, तिळाचे लाडू पाहिजे का मुर्याचे लाडू पाहिजे? का काकू, मला मुर्याचेच लाडू पाहिजे, मुर्याचे लाडू पाहिजे ना. हो, मुर्याचे पण आहेत ना तिळाचे पण आहेत. पैसे आणलीस का तू? हो ना लाडूवाल्या काकू, आहे माझ्याजवळ एक रुपया, द्या ना मला एक लाडू. एक रुपयात लाडू नाही येत बाई, एक रुपयाचा लाडू नाहीये, पाच रुपयाचा एक लाडू. का काकू, तुम्ही किती सुंदर दिसता, किती गोड बोलता आणि गोड गोड लाडू आणल्या विकायला, नाही एक रुपयाचा लाडू नाही भेटत म्हणता, लहानशा पोरीले काही एक रुपयाचा लाडू नाही देऊ शकत का? लहानशी नाही आहेस तर मोठी चुरचुरू बोलतेस व. का काकू, द्या ना, माझ्याजवळ एकच रुपया आहे, द्या ना एक लाडू. नाही बाबा, लाडू विकणं हा माझा धंदा आहे. हा, तुमच्यासारख्या पोरी बारीले एक एक रुपयात लाडू विकीन तर आपल्या पोरा बाराईले कसा पालीन सांग बरं तू. काजी काकू, माझी खूपच इच्छा होऊन राहिली आहे लाडू खावाची, लहान सुद्धा असेल तर द्या ना एक रुपयावाला. का बाई, एक रुपयाचा जमाना आहे का हो पोरी? एक रुपयाचा जमाना आहे का? एक रुपयात काही भेटते का? का काकू, दुकानात जातो तर एक रुपयाचा चॉकलेट भेटते ना, तसा तुम्ही मला एक लाडू देऊन द्या, मला खूपच इच्छा होऊन राहिली आहे. माझी आई आता बनवायलाच आहे संक्रांतचे लाडू, मग संक्रांत येईल ना तर मग माझे लाडू बनवेल. नाही बाई, एक रुपयात काही लाडू नाहीये, पाच रुपये मागून आण जा आपल्या आईले. काजी काकू, माझी मम्मी घरी नाही आहे ना, माझी मम्मी वावरात गेली आहे ना, ते संध्याकाळीच येईल. आणि आता मला लाडू खायची इच्छा झाली आहे तर द्या ना काकू, एक रुपया आहे ना माझ्या खिशात. बापरे, मागेच लागून पडलीस ना. तसं नाही काकू, कधी कधी माणसाची इच्छा होते का नाही, तशी माझी खूपच इच्छा झाली. नाही मिळत ना बेटा, जा तुझे पप्पाजी असतील ना तर बोलवून आणशील जा. काजी काकू द्या ना. बापरे, हे पोरगी तर लागूनच पडली ना, खूपच लागून पडली बाबा. द्या ना जी काकू, कसे करता, द्या ना जी. घे बाई घे, देतो तुला एक रुपयाचा लाडू. नाही देईन तर मलाच चांगला नाही वाटावाचा. हो द्या ना काकू द्या, मी सर्वांना बोलवून आणू का? ते बी एक एक रुपयाचा लाडू घेतील तुमच्या जवळून, ते बी खुश होतील. बापा, हे पोरगी तर खूपच आहे ना, इले एक लाडू देतो म्हणलं तर हे तर सब मित्रमंडळीलेच घेऊन येतो म्हणते.
आणू का काकू बोलवून आणू का? अहो माझी माय, घ्यायचा असेल तर एक लाडू घे आणि जा पड, पैसे बी नको देऊ. का काकू, माझी मम्मी म्हणते कोणाकडून फुकट वस्तू घेऊ नये, तर मी फुकट नाही घेणार काही. मी एक रुपया देईन तुम्हाला, द्या लाडू. घे माझे माय, लाडू घे. हे घे लाडू घे आणि जाऊ दे मले. Thank you काकू. हे लाडू घ्या लाडू, ताजे ताजे लाडू, मुर्ऱ्याचे लाडू, लाडू वाली आली, लाडू घ्या लाडू. काकू, तुम्ही आमच्या घराकडे चला ना, आमच्या घराकडे चला, तिकडे खूप सारे लोक आहेत, मस्त तुमचे लाडू पूर्ण विकूनच जातील. नाही बाई, आता काही तुझ्या घराकडे नाहीये, जाऊ दे मले. चला तर मंडळींनो, आजपासून मी नवीन सुरुवात करत आहे, नवीन वर्षाची नवीन सुरुवात. माझं चॅनल डिमॉनिटाईज झाल्यामुळे मी खूप हताश झाली आणि आता मला दोन हजार तास पूर्ण करायचे आहेत आणि ते अ, करण्यासाठी तुम्ही नक्की मदत कराल. व्हिडिओ पूर्ण बघाल, चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, कमेंट कराल आणि शेअर कराल अशी अपेक्षा आहे. तुमचीच शांताबाई. धन्यवाद.